नमस्ते, मी Sangita Kale. हे बघा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना खूप वेगळ्या पद्धतीची कोबीची भाजी करणार आहे. मी आता इथं तेल तापाय ठेवलेलं आहे आणि हे बघा, आता कोबीचा कांदा मस्त असा पातळ एकदम उभ्या साईडने चिरून घेतलेला आहे आणि तो धुवून बी घेतलेला आहे आणि पाण्यात ठेवलेला आहे. हे बघा, मी त्याला लसूण लसूण टेचलेला आहे. टेचून घालायचं कधी बी, म्हणजे त्याचं मस्तपैकी एकदम छान फ्लेवर उतरतो. आणि हे बघा, मिरच्या चिरल्यात, एकदम बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या बी आपण टाकून देऊया. आणि त्याच्यानंतर ना टॅमॅटो बी लगेच टाकून घेऊया. जरा थोड्या मिरच्या तडतडून देऊया. एवढी छान ही वेगळ्या पद्धतीची, हे बघा, जिरी टाकून घेते आता मी. जिरी आधी टाकली नव्हती, सॉरी. आणि आता टॅमॅटो बी टाकून घेऊया आपण. टॅमॅटो पूर्ण असा शिजून द्यायचा, पूर्ण त्याचा आर उतारला पाहिजे. की तुम्ही अशी भाजी आहे ना, अशा वेगळ्या पद्धतीची भाजी केली बी नसेल हवा पूर्ण ते. आणि आता आपण त्याच्यात मस्तपैकी वल्ले वाटाणे आहे ते टाकून देऊया. वाटाणे बी आपले पूर्ण असे शिजून द्यायचे, त्याला काय एवढा वेळ नाही लागत. अगदी पाच मिनटात पाच मिनटात पाच मिनटात शिजून निघतात वाटाणे. पाच मिनटात. ह्या का भिजवलेली डाळ आहे, अगदी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे मी, तीसुद्धा टाकते, ती बी टाकते पूर्ण, ती बी पूर्ण आपण हलवून घेऊया आणि पूर्ण शिजून देऊया. पूर्ण शिजून देऊया. हळद टाकूया आपण. आणि मी आहे ना त्याच्यात हळद आणि अजून अर्धा चमचा धना पावडर टाकणार आहे. ते बी असं पूर्ण मिक्स करून घेऊया. एवढी छान अप्रतिम चव लागते ना त्याची. आणि आता आहे ना आपला वाटाणा अगदी श शिजत आलेला आहे अर्धा मुर्धा, काही कोबीच्या कांद्यात शिजन. हे बघा, आता कोबीचा कांदा मी मस्त धुते आणि त्याच्यात टाकते. अगदी लांबडा लांबडा चिरलेला आहे मी. आणि मैत्रिणींनो, अशी भाजी आहे ना तुम्ही करून बघा एकदा. एवढी जी न खाणारी आहे ना कोबीचा कांदा तीसुद्धा खाणार, अगदी आवडीने खाणार की परत म्हणणार आपल्याला अशीच भाजी कर. अगदी अशी भाजी ही. हे बघा, चवीनुसार आपण त्याच्यात मीठ टाकूया. एवढी ही भाजी आमच्या घरात आवडली ना, खूप आवडली. म्हणजे काहीतरी वेगळ्या पद्धतीने अशी भाजी केली ना आवडीने, अगदी लहान मुलंसुद्धा खातात. हे बघा, चांगली मूठभर कोथिंबीर चिरलेली आहे, ती बी आपण टाकून देऊया. आणि ती पूर्ण मी आता परतून घेणार आहे बघा, पूर्ण हलवून घेऊया ते.
आणि तुम्हाला माझा जर हा व्हिडिओ आवडला ना तर नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनी बी करा. आणि माझ्या व्हिडिओ आहे ना अगदी शेअर करीत जा मैत्रिणी ह्या, आणि अगदी आट आवर्जून बघत जा. आणि खूप वेगवेगळे आहे. आणि तसं जर तुम्हाला वाटलं ना की आम्हाला वेगळी व्हिडिओ दाखवा तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगत जा. मी नक्कीच एक एक नवीन तुम्हाला रेसिपी दाखवीत जाईन. आता आपण आहे ना त्याला पूर्ण हलवून घेऊया. मी झाकण बी ठेवलं होतं, झाकण बी ठेवलं होतं का. आता परत मी जरा वेळ झाकण ठेवणार आहे, कारण की चांगलं मस्त शिजला पाहिजे. कोबीचा कांदा जास्त बी नाही शिजवायचा, अगदी मापात शिजवायचा. बघा किती छान आपली भाजी झालेली आहे ही, अगदी मोकळी लुसलुशीत. हो का, मी आता आहे ना तुम्हाला ही भाजी काढून दाखवते. हो का मैत्रिणींनो, कशी झाली माझी भाजी नक्की मला सांगा. आणि उद्या असाच आपण एक मस्तपैकी त्याच्यावर छो थोडीशी थोडीशी कोथिंबीर मी अशी पेरते आणि अगदी एकदम मस्त दिसती. बघा कशी छान दिसती भाजी, त्यात वाटाणा वगैरे टाकून असं त्याचा एकदम मस्त झालेली आहे. चला.